मंजुरी देण्यात आली. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या सखोल फेरतपासणीच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये आजही विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे कामकाजामध्ये व्यत्यय आला आणि त्यामुळे सभागृहाचं कामकाज अखेर दिवसभरासाठी स्थगित करावं लागलं. संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये गदारोळामुळे कामकाजाचे 56 तास वाया गेले आहेत. विरोधकांनी गोंधळ न करता कामकाजामध्ये भाग घ्यावा असं आवाहन राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांनी केलं, मात्र विरोधक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये दिसले नाहीत. लोकसभेतही अध्यक्ष ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास घेण्याचा प्रयत्न केला, मात्र गोंधळ सुरूच राहिल्यानं कामकाज आधी दुपारी 12 वाजेपर्यंत आणि नंतर 3 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं होतं. संसदेच्या कामकाजाची सुरुवात होताच आज दोन्ही सदनांमध्ये राज्यसभेचे माजी सदस्य सत्यपाल मलिक यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. उद्याच्या ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करण्यात आलं आणि भारत छोडो आंदोलनातल्या शहीदांना लोकसभेमध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली 1942मध्ये सुरू झालेल्या ऐतिहासिक भारत छोडो आंदोलनाला उद्या 9 ऑगस्टला 83 वर्ष पूर्ण होत आहेत. हा आपला स्वातंत्र्य लढ्याचा निर्णायक टप्पा ठरला होता. त्यामधून ब्रिटिश सत्तेचा अंत करण्यासाठी प्रभावी हाक देण्यात आली, असं राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांनी म्हटलं.